चलो, आलोय आम्ही दुय्यम निबंधक चोवीस मध्ये आज. हां, परत या. Thank you. Yes, तुझा इथं का बसलेला आहे तू? हां, बघा आता सिस्टमवरती बघा, लोणकर साहेब आहेत.
सर, डॉक्युमेंट आहे, कस्टमर आहे.
चला, इथं काय काय चाललंय आपण बघूया. थांबा, आलो. कोण कोण आहेत कम्प्युटरवरती? हे बंद का ठेवले? हे बंद ठेवलेले. हे या कम्प्युटरवरती बसले होते. कोण विचारू आपण त्यांना? ही सगळी मंडळी आतून आता बाहेर येत आहेत. ओके, नमस्ते. हा, अभिलेख कक्षात अजून कोणी आलेलं नाही. हो, हे होते अभिलेख कक्षात गेल्यावर बरं का. आज पण येत असेल का? हो, इकडे इकडे. तुमचं आयडेंटिटी काय, ओळख काय तुमचं सांगा मला.
सर, मी कामाला आलो.
हो, मग त्या केबिनमध्ये तुम्ही काय करता? अभिलेखमध्ये कामाला आलाय तुम्ही, आतमध्ये काय करता? काम तुमचं बाहेर असलं पाहिजे. सरकारी सीटवरती बसायचं नाही खाजगी व्यक्तींनी. हा, तू पण होता गेल्या वेळी. लोणकर साहेब, आता इथं कोण बसलं होतं? ते दाढीवाले कुठे गेले? ते तुमचे कर्मचारी असल्याचा मला पुरावा लागेल. तुम्ही, तुमची पोस्ट काय मला सांगा.
मी वरिष्ठ लिपिक आहे.
वरिष्ठ लिपिक दुय्यम निबंधकच्या चेअरवरती बसू शकतो का?
हो, दिले ना, हे दिले.
कसं काय?
अं, मला अं, हे दिले आपले, काय म्हणतात त्याला, चार्ज दिले.
काय दिले तुम्हाला? चार्ज दिलाय आहे का तुमच्याकडे काय अशी?
हो, आहे.
दाखवा बरं. पण कायदेशीररित्या मला सांगा, कायदे नाही, कायदेशीररित्या जो तृतीय श्रेणीतला माणूस आहे तो दुय्यम निबंधकच्या जागेवर कसं काम करू शकतो?
कायदेशीर
कुणी दिला तुम्हाला आदेश तसा?
नाही, ते ते अं, ह्याने दिलं ना, जेडी ऑफिसने दिले.
मला त्याची कॉपी दाखवा. आणि जेडीआर हे कसं चुकीचं काम करू शकतो? मला बावनकुळेंशी बोलावं लागेल या विषयावरती, कारण जर उद्या एखाद्या दस्तामध्ये गडबड झाली, एखाद्या व्यवहार इकडे तिकडे गडबड झाली, याला जबाबदार कोण?
जेडी ऑफिस
आणि माझ्याकडे अशा तक्रारी आहे बघा. मी दुसऱ्यांदा तुमच्या ऑफिसला यायचं कारण आहे दुसरं एक आहे की दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये लोकांचे दस्त नाकारले जातात. हे आणा, ते आणा, ते आणा. लोकांचे दस्त नाकारण्याचा अधिकार कायद्यानं तुम्हाला आहे का?
आहे, दिलेलं आहे सर.
कोणत्या अटीमध्ये आहे मला सांगा बरं. ती यादी मला दाखवा. आणि शासन बावनकुळे तर छातीठोकपणे सांगतात की तुमचा दस्त करणार, असं करणार, तसं करणार. काय नियम तुम्ही, कुठल्या नियमात तुम्ही रिजेक्ट करता मला दाखवा बरं.
हो का?
हम्म.
अधिनियमातील काही अर- अंतर्भूत असलेले पुढील दस्तावेज परवातील नाकारण्यात येतील.
हा हा हा
हा? आता जसं इथं काही प्राधिकरणाचा जर अ, हे असेल प्राधि-
मग मला एक सांगा, तुम्ही मला हे जे कागद दाखवताय ना, खालील काही गोष्टीमध्ये नाकारण्यात येईल, तोच दस्त दुसऱ्या दुय्यम निबंधकाकडे कसं काय होतं बरं?
हा.
जो तुम्ही रिजेक्ट करता तो दुसरे कसं काय पास करतात, याचं मला उत्तर सांगा बरं.
सर, त्याचं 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 मी उत्तर कसं देऊ शकतो सर?
नाही, म्हणजेच काय, म्हणजेच काय की नागरिकांना विनाकारण नाहक हेलपाटे मारायला लावायचे, त्रास द्यायचा, हे सगळं.
नाही, मी उत्तर देऊ शकतो का? नाही सर, ह्याचं उत्तर मी देऊ शकतो का? तुम्ही सांगा, <laughs> मी देऊ शकतो का?
म्हणे हे बघा, तुम्ही तृतीय श्रेणीमधून डायरेक्ट वरच्या पदावरती आलेला आहात.
हो, आणि नाही नाही, काय नाही ते हो हो काय दिलं.
काय कायदेशीर अपॉइंटमेंट नाही बघा, तात्पुरता तुम्हाला चार्ज दिला असेल मान्य, पण जे तुम्ही नियम मला दाखवताय त्या अंतर्गत लोकांना दस्त नाकारला जातो. हाच दस्त दुसऱ्या ठिकाणी होतो. याचा अर्थ कसा असतो? सिंपल आहे, जो पैसे देईल त्याच्याकडे दस्त होईल, जो पैसे देणार नाही त्याचा दस्त होणार नाही. हे अधिकृत शासकीय घोटाळा आहे, गडबड.